नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील व देशातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही ह्या चॅनलला नवीन असाल तर रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार.
चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आली आहे तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे खामगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली आहे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार चारशे रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे आर्वी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली आहे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये. यापुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आले तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे यावल, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार एकशे तीस रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.